अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्य अभिमान सोहळ्यात प्रामुख्यानं समाजातील गोरगरीब विद्यार्थी आणि महिला वर्ग यांच्यासाठी एक उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याच्या दिशेनं पुढाकार घेण्यात आला. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक आयुक्त वाहतूक सुधाकर सुरवरकर व प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक पंडित आवारे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणी वाघ, शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, माजी नगरसेवक हरीश भडांगे, शिवसेना नेते योगेश गाडेकर, निर्भीड ज्योत संपादिका आशा मोरे कर्डक, क्रीडा राष्ट्रीय राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, जनसेविका प्रिया लष्करे, उद्योजक अमोल आष्टेकर, बालकलाकार अविनाश आष्टेकर आदी मान्यवर माननीय अमोल भागवत यांच्यासह व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षांसह आयुक्त सुधाकर सुरवडकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन तर केलंच, परंतु आपल्या विशिष्ट गायकी शैलीत उपस्थितांचं मन मोहित केलं. कार्यक्रमात नगरसेवक पंडित आवारे, शिवसेना नेते योगेश गाडेकर, माजी नगरसेवक हरीश भाऊ भडांगे, जनसेविका प्रिया लष्करे, राष्ट्रीय क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, निर्भीड ज्योत संपादिका आशा कर्डक, पत्रकार तुकाराम कदम, जनसेवक गणेश पवार, कारभारी दळवी, छकुला कलाकार अविनाश आष्टेकर यांनी उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. या निमित्ताने या नियोजनाला आकार देण्याचं काम समितीच्या रणरागिणी महिला पदाधिकारी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रोहिणीताई वाघ, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्तिताई उदावंत, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष ज्योती परदेशी, महिला अध्यक्ष आरती भोज, नाशिक कार्याध्यक्ष ज्योती भोर, ओबीसी अध्यक्ष कुंदाताई पवार, नाशिक कला अध्यक्ष रेखाताई निकुंभ यांच्यासह समितीत भविष्यात नव्यानं प्रवेश करणाऱ्या समाजसेविका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सूत्रसंचालन समाजसेविका ललिताताई नवगिरे यांनी केलेलं आहे. पाखंडी सामाजिक संस्थेच्या राजकीय सोहळ्यांना लाजवेल असा एक भव्य सोहळा आज अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या टीमवर्कनं वास्तवामध्ये साध्य केला. या सोहळ्याचे सर्व क्षेत्रातून भरभरून कौतुक केलं जात आहे व परंतु एक गोष्ट नक्की, संबंधित कार्य अभिमान सोहळ्यामुळे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा एक विशिष्ट दर्जा समाजापुढे समाजात असेल या काडी मात्र शंका नाही. निर्भीड ज्योत न्यूजसाठी आशाताई मोरे कर्डक, कार्यकारी संपादक.
आवडच नव्हती. मला आवड होती गाण्याची. मी फार गाणे म्हणायचो, दिवस दिवस गाणे म्हणायचो. माझ्याकडे रेडिओ असायचा. पण खेड्यातून सुद्धा मी पी एस आय झालो, पी आय झालो, आता ए सी पी आहे. तुम्ही तर हा तुम्ही लोक तर सिटीमध्ये शिक्षण घेताय, तुम्हाला मार्गदर्शन करणारे शिक्षक पण फार उपलब्ध आहे. तर त्याचा फायदा घ्या, मोठे स्वप्न बघा आणि मोठे व्हा आणि आपला विकास करता करता देशाचा पण विकास करा. तर धन्यवाद. कोणाला काही प्रश्न? संपू साहेब? मग गाणं ऐका.
तब्बल आठ वर्षानंतर मी महाराष्ट्राला पुलेस आणली. हे सगळ्या काही गोष्टी करत असताना माझ्या मागे एक दबाव पण होता की माझी बारावीची परीक्षा आहे, मी काय करू.
केली, मी त्याला खूप मारलं. मला एवढं सांगायचं सगळ्या महिलांना की तुम्ही अन्याय सहन पण करू नका आणि कोणावरती अन्याय होऊ पण देऊ नका. कारण खूपशा घटना आता आपल्या महाराष्ट्रात घडत आहेत की काही गोष्टी महिला स्वतःकडे लक्ष देत नाही आणि नंतर मग ओरडतात की नाही, एका जेंट्सने आम्हाला छेडलं, आम्ही हे करतोय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा फार मोठा फॅन आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हा शिवचरित्र वाचणारा माणूस हा त्याच्या आयुष्यामध्ये मला नाही वाटत तो कधी अयशस्वी होऊ शकतो. कारण की आजकालचं जे राजकारण आहे, आजकालचं राजकारण, आता इथं पॉलिटिशियन होते आपल्या बरोबर नाहीये, आजकालचं राजकारण हे आकडेवारीवर आहे. आजकालचं जे राजकारण खेळलं जातं, आजकालची जी राजकारणी नीती आहे ते आकडेवारी गणित असतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राजकारण होतं ते त्यांचं नैतिक मूल्यावर आधारित होतं. नैतिक मूल्यावर आधारित असलेल्या राजकारणामध्ये प्रामाणिकपणा येतो. प्रामाणिकपणा आल्यानंतर जनतेच्या प्रत्येक क्षेत्रातल्या, प्रत्येक भागातल्या प्रत्येक व्यक्तीची काळजी घेणे हे त्यांचं प्रथम कर्तव्य मानत होते. म्हणून आज सुद्धा साडेतीनशे चारशे वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या अनेकांचे आदर्श आहेत.